न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
सशक्त भारताचे कर्तृत्ववान, लोकप्रिय, कणखर भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर सेवा पंधरवाडा कार्यक्रम तळोदा येथील भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चातर्फे शहरातील विविध परिसरात वृक्षारोपण तसेच गरीब अपंग नागरिक आशिफ कुरेशी, जुनेद शेख, जुबेर मनियार, गपूर मनियार यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार देखील करण्यात आले. भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा नंदुरबार पदाधिकारी यांनी विविध कार्यक्रम आयोजित करून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसा हर्षोल्लासात साजरा करून शुभेच्छा देण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित शब्बीर पिंजारी, उपाध्यक्ष मंसुरी जमात तळोदा, सामाजिक कार्यकर्ते अशफाक काझी, सामाजिक कार्यकर्ते अखिल दादा अन्सारी, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा नंदुरबार जिल्हा अध्यक्ष अंबालाल साठे, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष श्रावण तिजवीज, असलम पिंजारी, फैजान खालिद, मुंशी शिरीष गुरव आदी कार्यकर्ते उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.